नमस्कार मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला विनंती करीन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला एक हजार आम्हाला म्हणजे एक हजार सबस्क्रायबर मिळाले पाहिजे, त्यानंतरच आम्हाला आमचा पुढचं काम होऊ शकतं. तर अशी परिस्थिती तेव्हा मी तुम्हाला विनंती करेन की याला माझ्या याला सबस्क्राईब करा, माझ्या यूट्यूब चॅनलला. ओके, तर आजचा विषय आहे की कोर्ट केसबद्दल. बऱ्याच वेळा आपण बघतो कोर्ट केस या खूपच अडकलेल्या असतात, पुढे जाता जात नाही, वर्षानुवर्ष त्याच्यात निघून जातो, माणूस जिंकत नाही. त्याचं कारण असं आहे, मी म्हणे आपल्या इथे लोकसंख्या एवढी प्रचंड आहे त्यामुळे त्या केस अडकून असतात. पण तुम्हाला जर वाटत असेल तुमची केस लवकरात लवकर तुम्ही जिंकावी तर तुम्ही मनाच्या शक्तीचा वापर इथे करू शकता. काय झालेलं आहे, जे आपल्या ज्या केस रखडलेल्या असतात किंवा वर्षानुवर्ष त्याचा निकाल लागत नाही, त्याचं कारण म्हणजे आपले जे विचार आहेत ना त्याच्यावर सगळं अवलंबून असतं. म्हणजे दोन प्रकारचे विचार आहेत ते आपली सगळी वाट लावत असतात. म्हणजे आपला जो आपलं जे आयुष्य आहे ना त्या त्या दोन प्रकारच्या विचारांवरच अवलंबून असतं. जसं पहिला म्हणजे एक पॉझिटिव्ह विचार म्हणजे सकारात्मक किंवा दुसरा निगेटिव्ह विचार, नकारात्मक विचार. तुम्ही कुठल्या विचाराला फॉलो करताय, तुम्ही कुठल्या विचारावर फोकस करताय ह्याच्यावर सगळं अवलंबून असतं. जसं की आपण आता बोलतो कोर्ट केसेस ह्या खूप वर्ष पेंडिंग असतात, त्याचा रिझल्ट लागत नाही, कारण तू आपले जे विचार असतात, ज्याची केस असेल त्या माणसाचे विचार असेच असतात, काय निगेटिव्ह विचार असतात ना, एवढ्यात मी जिंकणारच नाही, ही कोर्ट खूप वर्ष चालणार आहे. म्हणजे तुम्ही किती प्रयत्न केला तर तुमचा जो नकारात्मक विचार आतमध्ये ते नकारात्मक भरलेलं असतं ते तुमचे केस लवकर तुम्हाला जिंकायला देत नाही, किंवा बऱ्याच वेळा तुम्ही हरता सुद्धा अनेक वर्षानंतर सुद्धा, किंवा लवकर लागत असते चार पाच वर्षात तर तुम्ही हरण्याची जास्त शक्यता. कारण का असते का तुमचे विचार. आणि दुसरं कारण एक आहे, त्याच्यात तुम्ही प्रामाणिक पण असायला हवं, नाही तर तुम्ही समजा चूक तुम्ही केलेली असेल त्या केसमध्ये, दुसऱ्याचं काही असेल आणि तुम्ही जर हडप करत असाल तर मग तर तुम्ही जिंकला तरी तुम्ही पुढे हरणारच आहात. कारण जो निसर्गाचे नियम आहेत ते आपल्याला शांतपणे जगू देत नाहीत, ते आपल्याला प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम निर्माण करणार आहेत. म्हणून जर प्रामाणिक असाल आणि तुम्ही जे या मनाच्या शक्तीचा वापर केला तर तुम्ही निश्चित जिंकाल. तर यासाठी जसं आता मी एक उदाहरण तुम्हाला सांगतो, आमचे ते माझ्या ओळखीचे होते, त्यांची तीस वर्ष केस चालू होती, जमिनीचा वाद होता त्यांच्या भावांबरोबर, पण ते जि-, जिंकले तर नाहीच, पण ऐंशीव्या वर्षी ऐंशी वर्ष झाली त्यांच्या वयाला तरी त्या केसचा निकाल लागला नव्हता. शेवटी ते असेच वरती गेले. म्हणजे तुम्ही विचार करा त्या भांडणामध्ये त्यांना किती त्रास भोगावा लागला. ते मुंबईला राहायचे आणि त्यांना गावाला जावं लागायचं, तिकडे जाऊन ते फेऱ्या मारून मारून अक्षरशः हैराण झाले होते. आणि ती जमीन असल्यामुळे ते जमीन सोडायला सुद्धा तयार नव्हते. आणि अशा प्रकारे ते ऐंशीव्या वर्षी वारले, पण शेवटी ते जिंकले पण नाही, तर काहीच निकाल लागला आणि हरले पण नाही. तर केस चालूच होती, चालूच होती. तर अशा प्रकारे अनेक केसेस आपण बघतो जिथे काय निकालच लागत नाही, नुसते ते पेंडिंगच केस असते. तर तुम्हाला मी सांगेन की जर जिंकायचं असेल तर तुम्ही जर पहिलं मनाचं शास्त्र समजून घ्यायला पाहिजे आणि मनाचं शास्त्र जर तुम्हाला समजलं तर तुम्ही तुमची केस जिंकू शकता. पण तुम्ही प्रामाणिक असाल तर, कारण तुमच्या मनाला सगळं माहीत असतं. तुम्ही जर खोटे असाल, तुम्ही मुद्दामून ते काहीतरी चुकीचं केलं असेल तर तुम्ही जिंकणं कठीण असतं, कारण तुमचं मनच सगळं करत असतं. तुमच्या मनात काय विचार आहे त्याच्यावर सगळं असतं. एखादा चुकून जिंकला तरी पुढे त्याला त्रास होऊ शकतो, कारण निसर्गाचे नियम एवढे जबरदस्त असतात. काय शेवटी माणूस इथे माणसं सोडतील आपल्याला, पण निसर्गाचे नियम आपल्याला सोडणार नाहीत. ते प्रॉब्लेम प्रॉब्लेम निर्माण करून म्हणजे शांतपणे जगायला देत नाहीत, असं आहे. म्हणून प्रामाणिक राहणं खूप आवश्यक आहे. प्रामाणिक राहणं आणि दुसरं म्हणजे तुम्हाला सकारात्मक विचार मनात जास्तीत जास्त ठेवायचे आहे, त्याचा त्याची कास धरायची आहे. तुम्ही जेव्हा पॉझिटिव्ह विचारांची कास धराल तेव्हा तुम्ही जिंकू पण शकता आणि तुमचं जीवन सुख शांती समाधानात जाऊ शकतं. हल्ली काय झालं, प्रत्येक जण हा निगेटिव्ह विचाराने भरलेला आहे. तुम्ही बघा, कुठलंही काम करायला तर तुमच्या पहिला मनात नकारात्मक विचार येणार, हे माझं काम होणार नाही असाच विचार येणार. आणि कसं असतं, जी शक्ती आहे युनिव्हर्सल, ज्याला निसर्गाची शक्ती बोलतात, ती तुम्ही सारखी तथाच तू म्हणत असेल, म्हणजे तुम्ही जसा विचार कराल तसं होणार असं ते म्हणत आहे. तुम्ही मनात काय विचार करता, काय घोळवताय सारखं सारखं सारखं, एकदा विचार करून नाही, मग तुम्ही सारखं काय म्हणताय नाही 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 नाही, तर ते होणारच नाही गोष्ट. आणि तेच झालेलं आहे हल्ली. तुम्ही बघा, आता तुम्हाला एखादी नोकरी आली, तुम्ही पहिले घाबरूनच जाणार, मला ही मिळणारच नाही अशी भीती येणार, माझं शिक्षण नाही, मला इंग्लिश बोलता येत नाही, मला हे नाही ते नाही, असं करून तुम्ही नाही नाही करून ती नोकरीचे म्हणजे नव्वद तुम्ही नव्वद टक्के तुम्हीच त्या नोकरीला नाकारत असता. आणि चुकून आपली झाले तर झाली, ती मिळाली तर मिळाली नोकरी. आणि बऱ्याच ठिकाणी असं, सगळीकडे असंच आहे. तुम्ही कुठेही जा, पहिले तुम्ही नाही नाही नाहीच म्हणत असता. आणि हा जो सरळ आपला खेळ जो चालू आहे जीवनात, तो सगळा या दोन विचारांवर आहे. तुम्ही कुठचे विचारांच्या कुठल्या विचारांना फॉलो करता, कुठल्या विचारांची कास धरता, कुठले विचार तुमच्या मनात जास्त फिरत आहेत, सगळं मनात जे फिरणारे विचार आहेत त्याप्रमाणे जीवन घडत असतं. पण आपल्याला ते माहीत नाही. जेव्हा तुम्ही मानसशास्त्राचा अभ्यास कराल तेव्हा तुम्हाला हळूहळू कळेल की सगळं आपल्या विचारांवर अवलंबून आहे. आणि ते विचार येतात मनात, म्हणून मनाची शक्ती तिथे काम करत असते. तर पहिले तुम्ही विचार जेव्हा बदलले ना, आपोआप मन तुम्हाला साथ द्यायला लागतं. जर विचार चांगले असले सगळं चांगलं चांगलं घडताना तुम्हाला दिसेल. आता मी असं नाही म्हणत शंभर टक्के सगळं चांगलं घडेल, कारण नव्वद टक्के तुमचं चांगलं घडू शकतं. म्हणजे दहा पैकी आठ कामं तुमचे होऊ शकतात, कारण पुरा दिवस पूर्ण दिवस आपण पॉझिटिव्ह राहू शकत नाही, तेवढं सोपं नाही, ते खूप कठीण आहे. म्हणून हे संत वगैरे होते ते जंगलात निघून का जायचे, कारण ते मग त्या पूर्ण एक चांगल्या विचारावर फोकस करायचे. पूर्ण दिवस फक्त नामस्मरण नामस्मरण किंवा मंत्रोच्चार, पूर्ण दिवस तेच काम.
पण ते तुम्ही समाजात राहून नोकरी धंदे करून ते खूप कठीण असतं. म्हणून आपल्या जीवनात जास्तीत जास्त जे प्रॉब्लेम्स येतात त्याचं कारण आपण पॉझिटिव्ह विचार पॉझिटिव्ह विचारांकडे दुर्लक्ष करतो आणि निगेटिव्ह विचारावर फोकस जास्त करतो. तर मी या कोर्ट केस बद्दल मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला फक्त एक वाक्य तयार करायचं आहे बा की देवाच्या कृपेने मी ही केस जिंकलेलो आहे, देवाच्या कृपेने ही केस मी जिंकलेलो आहे, देवाच्या कृपेने ही केस मी जिंकलेलो आहे. एवढंच फक्त रोज तुम्हाला सकाळी उठल्यावर पाच मिनिटं किंवा देवासमोर बसून जरी आंघोळ झाल्यावर जरी पाच मिनिटं बोलला किंवा दहा मिनिटं बोलला, जेवढं जास्त बोलाल तेवढा तो विचार लवकर आकार घेईल, तुम्ही लवकर ती केस जिंकण्याची शक्यता असते. तुम्ही किती वेळ ती मनामध्ये फिरवताय ते खूप महत्वाचं आहे. आणि त्याबद्दल कुठेही निगेटिव्ह बोलायचं नाही. नंतर तो त्या केसबद्दल मी असं बोलायचं आहे की मी जिंकणारच आहे, जिंकणारच आहे, जिंकणारच आहे. हा नियम सगळीकडेच लागू होतो, पण मी आज खास असं कोर्ट केस बद्दल सांगतोय तर तुम्ही सगळीकडे जिथे तुम्ही म्हणाल मी जिंकणार आहे, जिंकणार आहे, ते तुमची नव्वद टक्के ते काम होऊ शकतं किंवा दहा पैकी आठ कामं तुमची अशा प्रकारे होऊ शकतात. पण आपल्याला ती मनाची शक्ती माहीत नाही आणि विचारांची शक्ती माहीत नाही. जे विचार तुम्ही मनात घोळवत असतात ते प्रत्यक्ष आकार घेत असतात. हे आपल्याला मानसशास्त्र माहीत नाही. म्हणून पहिलं मानसशास्त्र समजून घ्या की विचार चांगले मनात फिरवणे खूप आवश्यक. आता कोर्ट केस बद्दल बोलत असेल तर मनामध्ये तुम्ही जर सकाळी आणि संध्याकाळी जर झोपताना तुम्ही जर ते मनाचं घोळवले तर मी ही कोर्ट केस जिंकलेलो, ही मी केस जिंकलेलो, ही मी कोर्ट केस जिंकलेलो आहे, असं तुम्ही जर सतत म्हणाले आणि झोपले झोपताना म्हणत म्हणत झोपले तर ती लवकर तुम्हाला आकार घेऊ शकतं. कारण काय, जेव्हा आपण झोपतो त्यावेळी आपलं सबकॉन्शियस माइंड जागृत होत असतं. आणि जेव्हा सबकॉन्शियस माइंडची पॉवर अशी आहे ना, जसं काय पंच्याहत्तर टक्के आपल्या जीवनात जे काय पंच्याण्णव टक्के आपल्या जीवनात जे घडतं ते सगळं सबकॉन्शियस माइंडमुळे घडत असतं, अंतर्मनाच्या शक्तीमुळे घडत असतं. आणि अंतर्मन शक्ती कशी काम करते, जे तुम्ही विचार मनात घोळवता ते अंतर्मनात जातात आणि अंतर्मन मग तशा प्रकारे घटना घडायला सुरू होते. मग त्याप्रमाणे सगळं खेचलं जातं तुमच्याकडे. तुम्ही जेव्हा जेव्हा म्हणाल माझी ही केस मी जिंकणार नाही, मी जिंकणार नाही, भीती तुमच्या मनात निर्माण होईल, कसा जिंकणार, कसा जिंकणार, माझ्याकडे हे नाही, ते नाही, ते नाही, तर ते मग तसंच घडायला लागतं. मग ती परिस्थिती तशी निर्माण होऊन तुम्ही हरता. मग मग सगळ्या बाबतीत असाच नियम आहे. तुम्ही कुठलाही करा, मनाची शक्ती जर तुम्ही समजून घेतली आणि जर पॉझिटिव्ह विचारांची जर एक सेंटेन्स तयार करून, वाक्य तयार करून जर तुम्ही ते सकाळी आणि रात्री झोपताना म्हणाले, सकाळी उठल्या उठल्या जर म्हणाल तर खूप फायदा होऊ शकतो आणि रात्री झोपताना म्हणाल तर खूप फायदा होईल. कारण त्यावेळी आपलं सबकॉन्शियस माइंड जागृत होत असतं, आपलं अंतर्मन जागृत, त्याची शक्ती तिथे काम करायला लागते त्यावेळी, अर्ध जेव्हा झोपेची वेळ असते त्यावेळी. पण हे कोणाला माहिती नाही, त्यामुळे सगळे नेगेटिव्ह विचारावर भर देत असतात, नकारात्मक विचारांवर भर देतात आणि ते हर हरतात किंवा त्यांची कामं बरीचशी होत नाही. जर कामं व्हाय असे तुम्हाला वाटत असेल आपली, तर तुम्हाला पॉझिटिव्ह विचारांची शक्ती समजली पाहिजे.
तुम्ही जास्तीत जास्त पॉझिटिव्ह विचार धरून राहिले पाहिजे. आता या कोर्ट केसबद्दल मी असं म्हणेन की तुम्ही तो मनात सकाळी रात्री घोळवायचा आहे हा विचार, मनात म्हणायचा आहे पाच मिनिटं दहा मिनिटं की मी ही केस जिंकलेलो आहे, मी ही केस जिंकलेलो आहे, मी ही केस जिंकलेलो आहे. आणि तुझ्या मग तू परत तुम्ही कुठेही जाल, समजा गाडी ट्रेन इकडे दिवसभर जर तो विचार आला तर तिथे नकारात्मक म्हणायचं नाहीये, तिथे पॉझिटिव्हली तुम्ही म्हणायचं यस ओ मी जिंकलेलो आहे, मी जिंकलेलो आहे. असं जेव्हा तुम्ही म्हणा तेव्हा हळूहळू हळू करत तो विचार आकार घ्यायला तुम्हाला दिसेल. त्यामुळे ही शक्ती जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा प्रयोग करावा लागेल थोडा, नाहीतर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अभ्यास करा यावर, या ज्या- जी सबकॉन्शियस माइंडची पॉवर आहे त्याच्याबद्दल अभ्यास करा, ते सामर्थ्य कसं काम करतं, सकारात्मक विचारांचं सामर्थ्य कसं काम करतं हे तुम्हाला कळेल आणि मग तुम्ही हळूहळू पॉझिटिव्ह व्हा. बघा सगळे का बोलत होता तुम्ही पॉझिटिव्ह व्हा किंवा चांगलं म्हणा, कुठलेही संत असे सांगत असतात काय जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं का म्हणतात, त्यात तिथे तुमची पॉझिटिव्ह विचारांची शक्ती काम करायला लागते. जेव्हा पॉझिटिव्ह विचारांची शक्ती काम करते तेव्हा तुमच्यामधल्या भीती आहे ती निघून जाते. जेव्हा तुम्ही म्हणता ना मी ही केस जिंकलेलो आहे, तेव्हा तुमच्या मनातली भीती निघून जात असते, हळूहळू हळू निघणार, ती एकदम निघणार नाही. मग त्यासाठी तुम्हाला तीन महिने तरी ते करावं लागेल किंवा सहा महिने पण करावं लागेल. फक्त पाच पाच मिनिटं तुम्हाला सकाळी आणि रात्री म्हणायचं ही कोर्ट केस मी जिंकलेलो आहे, ही कोर्ट केस मी जिंकलेलो आहे. असं जेव्हा तुम्ही म्हणायला लागाल, रोज रोज प्रयोग कराल, तेव्हा तो आपोआप तो विचार आतमध्ये जाणार आहे, तोच आकार घेतो. हल्ली हल्ली जे आपण बघतो लोकांच्या जीवनात जे दुःख आहे त्याचं कारण हेच आहे, आपण निगेटिव्ह विचार रिपीट करत राहतो, नकारात्मक विचार मनामध्ये घोळवत राहतो. चिंता, काळजी करणे हे नकारात्मक विचार आहेत. भीती मनात निर्माण होणे सारखी सारखी ही पण नकारात्मक विचार आहेत. हे जे जे ज्याच्यातून भीती निर्माण होते ते सगळे नकारात्मक विचार आहेत. तर आपण चांगले विचार पकडायचे आहेत आणि तो विचार मनात घोळवत ठेवायचा आहे, तर तो विचार जीवनात आकार घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे शांतपणे ऐकून घेतले याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.